मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आमडदे या शाळेत दिनांक 22 जुलै सोमवारपासून शिक्षण सप्ताहाचे आयोजन करीत आहोत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे आयोजित माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदेशाने शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने आपण आपल्या शाळेत अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. सदर शिक्षण सप्ताह कार्यक्रमाचा समारोप आज आपण बालविवाह प्रतिबंधक जनजागृती या कार्यक्रमाने करणार आहोत. बालविवाह म्हणजे जुन्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे. 7-8 वर्षाच्या लहान मुलींचं त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या मुलाशी लग्न करून टाकायचे. आजच्या काळातही ती परंपरा चालूच आहे. आपल्या आजूबाजूला बघायला मिळते. आई वडील आपल्या लहान लहान मुलांचं 18 वर्षाच्या आधी व मुलींचं 18 वर्षाच्या आधी व मुलांचं 21 वर्षाच्या आधी लग्न करून टाकतात. हे करणं अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आम्ही 11वी व 12वीच्या विद्यार्थिनी मिळून एक छोटीशी नाटिका सादर करणार आहोत. मी तुम्हा सर्वांना विनंती करते की तुम्ही आमची नाटिका शांततेने ऐकावी.
झाल्या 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 भाकरी झाल्या.
त्या मला रानात जायचंय.
आवरा की पटपट, नुसता टाइम करताय, हलवा की हात पटपट.
ए आई, मला जेवण दे ना.
या की माझ्या बाळाला जेवण, त्याला शाळेत जायला उशीर होतोय.
हे पिंट्या, बस जेवायला इथं.
आवर बाळा, तुला शाळेत जायचंय हा.
दरवाजा वाजताना.
कोण आलाय?
अगं, सावित्रीबाई आहेत का?
हो, आहे आई.
बोलव बरं.
आई, तुला कोणीतरी बोलवतंय.
या या रेणुकाताई, कसं काय येणं केलं? या, बसा.
काही नाही, तुमच्या मुलीला बघायला यायचं होतं.
हो, या की मग उद्या.
बरं बरं, आवरून ठेवा हा.
हो.
काय ग मोनी, काय झालं?
अगं दीदी, उद्या तुला पाहुणे बघायला येणार आहे.
काय, तू खोटं बोलतेस? चल, आपण आईला विचारू.
आई, काय ग, मला उद्या बघायला पाहुणे येणार आहेत.
हो, तुला रेणुका ताईच्या मुलाचं स्थळ आलंय हा.
अगं आई, पण
पण बिन काही नाही, उद्या तयार राहायचं. चला आता बसा जेवायला.
आई, आम्हाला पण ताज्या चपात्या खायच्या आहेत ग.
काही गरज नाही, शिळ्या चपात्या खा. तो मुलगा आहे माझा, तो म्हातारपणाची काठी आहे आमची. तुम्ही काय परक्याचं धन.
काय?
हो, तुम्हाला ठाऊक नाही का, आपली सोनीला उद्या पाहुणे बघायला येणार आहे.
बरं बरं.
बघ ताई, मी बोलली होती ना तुला.
हो ग हो, तू खरं म्हणलं होत. आई बाबा, मला लग्न नाही हो करायचं, मला शिकायचं हाय, मोठं व्हायचं हाय. आई बाबा, तुमचं नाव मोठं करायचं आहे हो.
हा, आली मोठी सामाला सुखात ठेवणारी. तू मुलगी आहे आणि मुलगी सारखीच राहा. आता गपगुमान उद्या तयार राहायचं, तुला पाहुणे बघायला येणार आहेत.
अगं आई, मी काय म्हणते ऐक ना. बाबा, तुम्ही तर ऐका.
काही नाही. चला आवरा पटकन, सकाळी लवकर उठायचंय, झोपा.
दुसरा दिवस, सकाळ झाली.
ए पोरीनो, आवरा की पटापट, ठाऊक आहे ना आज पाहुणे बघायला येणार आहेत.
दरवाजा वाजताना.
आहे का कोणी घरात? सावित्रीबाई आहेत का?
हो, या की हो रेणुकाताई, या बसा.
अहो, ते सगळं ठीक आहे, पण तुमची मुलगी कुठे दिसत नाही.
ओहो संतोषी, ए संतोषी, जा सोनीला म्हणावं तुला आईने बोलवलं. ताई, हे ताई, चल तुला आईने बोलवलं ग.
ये ये पोरी, बस. कितवीला जातेस तू?
अगं आई, मला शाळेत जायचंय ग, जाऊ दे ना आई.
जा, पण आता लवकर ये हं. पाहुणे आले आहेत, जा आता लवकर ये.
हो.
आई, मी पिंट्याला शाळेत सोडून येऊ का ग? पिंट्या, जा तू आज. मोनी, ए मोनी, तुला माहित आहे का ग, माझ्या घरचे माझं लग्न करताय ग. तू हा निरोप पोहोचवशील का मॅडमांपर्यंत?
काय काय ग, मी आत्ताच मॅडमांना सांगते. काळजी करू नको, काळजी करू नको. आम्ही सगळेजण मिळून तुझी नक्की मदत करू. तू जा आता घरी, मी बोलते मॅडमांशी.
धन्यवाद मीना, मी येते.
हे काय, तुमची मुलगी शाळेत जाते?
नाही हो, नाही हो, आज नाही जात, पण आजच्या दिवस पिंट्याला सोडायला गेलीये.
बरं बरं, कारण आम्हाला शिकलेली मुलगी अजिबात नकोय.
हो, थांबा, ती येत आहे. संतोषी, ये संतोषी, जा सोनीला म्हणावं तुला आईने बोलवलं.
ताई ये ताई, चल, तुला आईने बोलवलं ग.
ये पोरी, बस. कितवीला जातेस ग?
मी आठवीला जाते.
स्वयंपाक वगैरे जमतो ना तुला? बरं बरं.
आई, मला लग्न नाही करायचं ग, मला शिकायचं आहे ग.
नाही, काही गरज नाही.
आई, लग्न नको ना करू माझं.
नाही.
बरं बरं, ठीक आहे. काय रे पोरा, आवडली का तुला मुलगी?
हो आई, मला मुलगी पसंत आहे.
बरं बरं, ते सगळं ठीक आहे, पण मग आता हुंड्याचं काहीतरी बघायला हवं.
हो, काय मग?
आमच्या जास्त काही अपेक्षा नाही, फक्त 5 लाख.
हो, खूप जास्त होत आहे. माझे तीन तीन मुले आहे, माझी परिस्थिती गरिबीची हालाकीची आहे व.
अहो, माझा पण एकच मुलगा आहे ना.
हो, 2 लाखात होईल की.
बरं बरं, काय करता मग आता, चालेल.
या इन्स्पेक्टर साहेब, या या बघा इथं काय चाललंय. या मुलीचं वय काय, या मुलाचं वय काय? या दोन्ही परिवाराला अरेस्ट करा. मुलीचं लग्न 18 वर्षाच्या आधी करणं हे कायद्याने गुन्हा आहे आणि खास म्हणजे या मुलीचं लग्न तिच्या मनाविरुद्ध होणार आहे.
मॅडम, खरं बोलताय. माझी आईने माझं लग्न जबरदस्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. ती जसं आज माझं लग्न करते तसं माझ्या दोन लहान बहिणीचंही करेन.
मला माहीत नाही का, बालविवाह करणं हा गुन्हा आहे. कलम 494 नुसार 7 वर्षापर्यंत तुम्हाला तुरुंगवास आणि दंड अशी शिक्षा होऊ शकते. हे तुम्हाला माहिती नाही का? तुम्ही जर तुमचा निर्णय बदललाच नाही तर मला तुमच्या विरोधात तक्रार करावी लागेल, कारवाई करावी लागेल.
पोरींनो, मला खरंच माफ करा. माझं पोरींनो, मला खरंच माफ करा. माझं खूप चुकलं. मला असं वाटलं की मुली काहीच करू शकत नाहीत, पण या दोघं मॅडमांना बघून मला असं वाटतंय की मुली खूप काही करू शकतात. रेणुकाताई, मला खरंच माफ करा. माझं खूप चुकलं आणि आता हे लग्न मला मान्य नाही.
खरंच मॅडम, मला सुद्धा माफ करा. मी या माझ्या मुलाचं स्थळ या लहान मुलीसाठी आणायला नको होतं. आमच्याकडूनही खूप मोठी चूक झाली.
छान, मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि हा संदेश फक्त तुम्हालाच नाही तर या जगातील सर्व आईवडिलांना माझं सांगणं आहे की आपल्या मुलींना कधीच कमी समजू नका. जे मुलं करू शकतात ते मुली देखील करू शकतात. आपल्या मुलींना शिकू द्या, त्यांना आपल्या पायावर उभं राहू द्या. त्या देखील तुमच्या म्हातारपणाची काठी बनू शकतील असं सामर्थ्य त्यांच्यात निर्माण करा. बालपणीच तिचं लग्न करून तिच्यावर नको त्या जबाबदारीचं ओझं टाकू नका. बालविवाह ही एक चुकीची प्रथा आहे, ही आपण सर्वांच्या सहकार्याने संपवूया.